करवीर तालुक्यातील परिते म्हाळुंगे रस्त्यावर आज अपघात झाला. ट्रक आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली आणि मोटरसायकलवरील 42 वर्षाचे विजय शंकर कांझर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रकचा चालक आणि क्लीनर यांनी पळ काढला.
निगवे खालसा गावात राहणारे 42 वर्षाचे विजय शंकर कांझर आपल्या ॲक्टिवा गाडीवरून भोगावतीकडे निघाले होते. परिते म्हाळुंगे रस्त्यावरील देवर्डेकर खडी नावाच्या शेताजवळ आल्यावर त्यांचा अपघात झाला. गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याची वाहतूक करणारा ट्रक म्हाळुंगेच्या दिशेनं येत होता. ट्रक आणि मोटरसायकल यांची समोरासमोर धडक झाली आणि मोटरसायकल चालक विजय कांझर ट्रकच्या पुढील चाकाखाली सापडले. त्यामुळं कांझर यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अन्य नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांची गर्दी होताच ट्रक चालकानं अपघातस्थळावरून पळ काढला. विजय कांझर यांच्या अपघाती मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. तर निगवे गावावर शोककळा पसरली आहे. या अपघाताचा तपास करवीर पोलीस करतायत.